नमस्कार, मी सुवर्णा ताजने, अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ संगमनेर. आज आम्ही सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त एक ओवीगीत सादर करीत आहेत. माझ्याबरोबर आहेत कमल अनाप आणि संगीता अनाप. नमस्कार.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या कार्याला, अ आ इ शिकवून साक्षर केले आम्हाला. दुसरी माझी ओवी ग तुझ्या महान धैर्याला, महिलांच्या शिक्षणासाठी तू साथ दिली ज्योतीला. तिसरी माझी ओवी ग तुझ्यातील क्षमतेला, सहनशीलतेचा आदर्श तू दिला आम्हा लेकीला. चौथी माझी ओवी ग तू येऊनी जन्माला, खुली केली कवाडे ज्ञान देऊनी आम्हाला. पाचवी माझी ओवी ग तुझ्या समाजसेवेला, लिहिले बोलते केले तू स्वयंसिद्ध महिलांना. सहावी माझी ओवी ग तुझ्या रुग्णसेवेला, कर्तृत्वाचा वसा तू दिला स्त्री जातीला. सातवी माझी ओवी ग तुझ्या काव्य प्रतिमेला, तुझीच गीते सत्याच्या ज्योतिबाच्या चरणाला, तुझीच गीते सत्याच्या ज्योतिबाच्या चरणाला. जय ज्योती, जय सावित्री.